जळगाव जामोद नगरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं लक्षवेधक पथसंचलन. जळगाव जामोद राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं विजयादशमी उत्सवानिमित्त जळगाव जामोद नगरातून दिनांक अकरा ऑक्टोबरच्या दुपारी चार वाजता अभूतपूर्व, भव्य, शिस्तबद्ध, लक्षवेधक आणि आकर्षक पथसंचलन शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलं. शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या मैदानातून संघ शाखेवर पारंपरिक पद्धतीनं ध्वजवंदन करण्यात आलं. त्यानंतर शहरातील विविध शाखेमधून आलेले स्वयंसेवक घोष पथकाच्या निनादात नगरातील मुख्य मार्गावरून शिस्तबद्ध पथसंचलन करत पुढे सरसावले. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय, दुर्गा चौक, चोंभारा, हनुमान मंदिर, धनगरपुरा, रूपलाल नगर, अयोध्या नगर, वायलीवेस, मानाजी चौक, भाजी बाजार, चावडी, दुर्गा चौक, पोलीस स्टेशन समोर, बस स्थानक परिसर आदी ठिकाणी नागरिकांनी फुलांचा वर्षाव करून स्वयंसेवकांचं स्वागत केलं. पथसंचलनामध्ये युवक, विद्यार्थी तसेच विविध वयोगटातील स्वयंसेवक उत्साहानं सहभागी झाले होते. पथसंचलनातील स्वयंसेवकांच्या स्वागतासाठी शहरातील नागरिकांनी उभारलेल्या स्वागत कमानी, आतिषबाजी जेसीबीतून आणि नागरिकांनी केलेली पुष्पवृष्टी, रांगोळ्यांची आरास लक्षवेधक होती. याप्रसंगी संघाचे स्थानिक कार्यवाह, प्रचारक तसेच विविध सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप संघ प्रार्थना आणि भारत माता की जय या जय घोषवाक्यांनी झाली. या पथसंचलनामुळे संपूर्ण नगरात देशभक्ती आणि संघभावनेचा उत्साह पसरला. जेसीबीतून पुष्पवृष्टी आणि स्वागत कमानी लक्षवेध. जळगाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षात विजयादशमी उत्सवानिमित्त निघालेल्या या पथसंचलनाचं स्वागत संघप्रेमी नागरिकांनी जेसीबी आणि आपल्या घरांमधून पुष्पवृष्टी करून रांगोळ्यांची आरास आणि स्वागत कमानी उभारून केल्या. अभूतपूर्व पथसंचलन व जळगावातील संघप्रेमी नागरिकांनी पथसंचलनातील स्वयंसेवकांवर केलेली पुष्पवृष्टी लक्षवेधक ठरली.